नमस्कार नमस्कार मित्रांनो, रंधे भैय्या शेळीपालन फार्मवरती पुन्हा एकदा एक नवीन बोकडाविषयी माहिती घेऊन आलेलो आहे. लागवडीचा बोकड कसा असावा, किती दात असावा, कोणत्या शेळीला कोणता बोकड वापरावा, सगळं काही या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी तत्पूर्वी मित्रांनो, मी आपला र शेतकरी पुत्र रंधे भैया आपणा सर्वांचं पुन्हा एकदा ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, शंभर टक्के आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करून घ्या आणि थोडाफार वाऱ्याचा आवाज येत असेल तर माफी असावी. चला तर या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम बाळून बघा हां आणि या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो बघा, बोकड वापरायचं म्हणजे काय हो, तर एक चांगली पैदास येण्यासाठी आपण एक बोकड यूज करत असतो. आता बेसिकली जो नियम असतो तो म्हणजे काय, सेम जातीला सेम जातीचा बोकड यूज करणे, जेणेकरून शेळ्यांना डिलिव्हरीमध्ये काही प्रॉब्लेम येऊ नये, पुन्हा त्यांच्या वंशावळीत काही बदल होऊ नये किंवा मग चांगल्या क्वालिटीची पैदास कंटिन्युअसली येत राहणे आणि बेस्ट शंभर टक्केची जी ब्रीड आहे ती ब्रीड तशी चालत राहणे, असा हा बोकड वापरण्याचा धंदा. किंवा मग आपण बोकड वापरतो तर आपली लागवड घेण्यासाठी शंभर टक्के. तर मग याच्यामध्ये बरेचशा प्रश्न असतात लोकांना की बाबा किती दात बोकड यूज करावा. बेसिकली ही कमेंट आहे आपल्या गोसावी दादाची की किती दात बोकड यूज करायचा, दोन दात बोकडाने सहा दात शेळी लागवड होती का, आणि जर होत नसेल तर काय करावं किंवा काय नाही, असा प्रश्न आहे. तर पहिले आपला हा सोन्या शंकर बघून घ्या. जबरदस्त क्वालिटीचा एक्कावन्न हजाराचा ब्रीडर आपण घेतला होता. आता जबरदस्तपणे सगळ्या शेळ्या लागून झालेल्या आहे. एका दुक्का शेळ्या उलटताय त्या लागून जातात, कारण आता सध्या उन्हाचा टाईम आहे. एखाद्या वेळेस हे कांदा वगैरे खूप खातात दिवसभर, तर एखाद्या शेळीला होत असतं, म्हणून आपण आठ दिवस अजून बोकड ठेवणार, नंतर हा बोकड विक्रीसाठी असणार आहे. बाकी बघू शकता मित्रांनो, बोकड कसा स्ट्रॉंग आहे. एका दिवसात चौदा चौदा दहा दहा शेळ्या यांना लावल्या म्हणजे बोकडात तर काही विषय नाही आहे. असा क्वालिटीचा बोकड असला तर शंभर टक्के तुम्ही बोकड यूज करायचा आहे. कारण बोकड घेत्यावेळी बऱ्याच वेळेस प्रॉब्लेम असा होतो की चेक करून घेत नाही, मग ते बोकड क्रॉस होत नाही. आमच्या एका जोडीदारासोबत असंच झालं, दोन वेळा बोकड बदलला, दोनही बोकड नपुंसक निघाले, बो शेळ्याच क्रॉस नाही झाल्या. आता त्यांचा जवळपास एक ते दीड महिना वाया गेला याच्यानंतर. आपल्या शेळ्या आता एक एक महिन्याच्या गाभणसुद्धा आहेत याच काळामध्ये. तर असे प्रॉब्लेम होतात, तर या गोष्टी तुम्ही लक्षात असू द्या. हां, तर आता बोकड कसा असावा, लागवडीचा बोकड कसा असावा. तर मित्रांनो एक तर बघा, मी मागच्या व्हिडिओमध्ये बी बन बोललो होतो की लागवडीचा बोकड हा धष्टपुष्ट आणि स्ट्रॉंग असला की पिल्लं चांगले पडतात. म्हणजे काय, दोन दात बोकडापेक्षा चार दात बोकड कधीही भारी, चार दात बोकडापेक्षा सहा दात बोकड कधीही भारी, जेणेकरून पिल्लं त्या क्वालिटीचे पडतात. पण बरेच लोक काय विचार करतात, दोन दात बोकड वापरू आणि मग दोन वर्षे वापरला की मग विकू, म्हणजे त्या हिशोबानं बोकड लोक खरेदी करत असतात की दोन दात घेऊ बा, दोन वर्ष चालेल. तर असं काही नसतं मित्रांनो. बोकड हा सात सात आठ आठ दहा दहा वर्ष लागवड करत असतो, त्याच्यामुळे त्याच्यात तर काही प्रॉब्लेम येत नाही. फक्त तुमच्या खिलाई पिलाईवर आहे. त्याला जर खाद्य वगैरे सगळं व्यवस्थित असेल तर बोकड शंभर टक्के लागवडही करतो, सगळं काही व्यवस्थित असतं. फक्त त्याला ते कॅल्शियम मिनरल मिक्सचर वगैरे दिलं पाहिजे, व्यवस्थित चारा नियोजन दिलं पाहिजे, व्यवस्थित व्यायाम असला पाहिजे, मग त्याला काही अडचण येत नाही. हां, आता राहिला विषय दोन दात बोकडांना सहा दात बो शेळी क्रॉस होऊ शकते का? शंभर टक्के. पाच सहा महिन्याचा करडूसुद्धा आठ दात शेळी क्रॉस करतं, त्याला अडचण येत नाही आणि पिल्लंही होतात व्यवस्थित. पण पाहिजे तशी लागवड माझ्या मते होत नाही बऱ्याच वेळेस, त्याच्यामुळं शक्यतो थोडा स्ट्रॉंग बोकड यूज करायचा. दोन दात बोकडाला कसल्याही प्रकारची अडचण येत नाही, चांगलाच असतो बोकड, त्याच्यातही हरकत नाही. पण शक्यतो ज्या आपण जर कंपॅरिझन केलं सहा दात बोकडामध्ये आणि दोन दात बोकडामध्ये, तर त्या त्या ठिकाणी सहा दात बोकड कधीही स्ट्रॉंगच भरेल, याच्यात मात्र शंका नाही. हां, दोन दात चार दात बोकडाला अडचण नाही, पण बोकड जेवढ्या वयानं जास्त असतो तेवढे त्याचे पिल्लं भारी पडतात. पण बोकड त्या क्वालिटीचा पाहिजे, तेवढा तेच पाहिजे, नाही तर तुम्ही फक्त बोकड घेऊन चालशाल आठ दात आणि तो लागवडच करणार नाही, असं व्हायला नको. कारण बऱ्याच जोडीदारांसोबत हा लफडा होतो की बोकड तर खूप शौक म्हणून आणतात, भरपूर मोठा पण असतो, पण लागवडच करत नाही, मग त्याच्यात काही उपयोग होत नाही. आता हा बघू शकता तुम्ही, नव्वद किलोचा बोकड आहे तरी जबरदस्तपणे लागवड करतो, सगळं काही व्यवस्थित करतो. आता व्हिडिओमध्ये एखाद्या वेळेस लक्षात येत नसेल, पण नव्वद किलो आम्ही वजन माप घेतलेलं आहे याचंवालं, आणि बोकडसुद्धा स्ट्रॉंग आहे. रोमन नोज वगैरे तुम्ही बघू शकता, बाकीच्या गोष्टी तर आहेच त्याच्यामध्ये सर्व काही. हां, आता त्याच्यानंतर सेम वंशावळीला सेम वंशावळीतला बोकड वापरावा का, म्हणजे बिटलला बिटलच पाहिजे का, काठेवाडीला काठेवाडीच पाहिजे का? तर मित्रांनो असं काहीच नाही आहे. शेळी जर लंबे लचके उंच पूर्ण मापाची शेळी असेल, तुमची गावरान शेळी जरी असली तर तिला काठेवाडी बोकड यूज करायला तुम्हाला हरकत नाही, किंवा उस्मानाबादी बोकड यूज करायला हरकत नाही, किंवा मग तुम्ही बिटलसुद्धा वापरू शकता. कोणत्याही शेळीला कोणताही बोकड चालतो, फक्त त्याचं वजन माप आणि उंची वगैरे बघून. आता मी शक्यतो जर छोट्या पाठी असेल तर छोट्या पाठी आपण लागवड करत नाही जोपर्यंत ती धष्टपुष्ट होत नाही, आणि एकदा धष्टपुष्ट झाली की मग तिला बिटलही वापरला तर काही हरकत नाही, किंवा मग काठेवाडी वापरला तरी काही हरकत नाही. बऱ्याच वेळेस लोकांना शंका असते की बाबा डिलिव्हरीला काही प्रॉब्लेम होईल का? शंभर टक्के प्रॉब्लेम येतो, डिलिव्हरीला प्रॉब्लेम येतो, बऱ्याच गोष्टीमध्ये प्रॉब्लेम येतो, पिल्लं वाढत नाही, किंवा मग तीन चार महिन्यातच शेळी गाप फेकून देते, कारण तिच्या पिशवीला ते वजन झापत नाही. तर अशा गोष्टी होतात बऱ्याच वेळेस, तर त्या गोष्टी थोड्याशा बघून घ्यायच्या आणि शक्यतो शेळी ही अशी धष्टपुष्ट झाल्याशिवाय लागवड करायची नाही. अशा गोष्टी सत्तर टक्के केसमध्ये घडत असतात. तीस टक्के त्याला अपवाद असतो की शेळी लागली तीन महिन्यात, जनली बी व्यवस्थित, पिल्लू बी व्यवस्थित झालं आणि सगळं काही व्यवस्थित, पण शक्यतो प्रत्येक गोष्टीमध्ये होत नाही. त्याच्यानंतर मित्रांनो बऱ्याचशा गोष्टी आहे बोकडाच्या बाबतीत, जसं की त्याचा आजार चेक करून घ्यायचं. एखाद्या वेळेस बोकडाला ब्रुसेला नावाचा आजार असू शकतो, जेणेकरून जर सगळ्याला दहा बारा शेळ्या सगळ्या शेळ्या सगळा कळप आपला गाभडू शकतो, पिल्लं फेकू शकतो. तर या गोष्टी तुम्ही बघून घ्यायच्या, जेणेकरून तुम्हाला अडचण येणार नाही. अजून काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगतो. हां, तर त्याच्यानंतर मित्रांनो बोकड खूप मारका नसावा, ॲग्रेसिव्ह असला पाहिजे, लागवड केली पाहिजे, पण बोकड मारका नसावा. कारण त्याच्या मागं कारण असं आहे, ती शेळी लागवड राहायची बाजूला आणि तुम्हालाच जर एखाद्या वेळेस बोकडानं मारलं तर शेळी पालन बंद आणि सगळंच बंद. मी तर म्हणतो मोकार काम आहे ते. त्याच्यामुळं थोडंसं बोकड शांत जातीचा असला तर तेच बेस्ट. जसं की आता आमचा सोन्या बघू शकता, इतका शांत आहे की जबरदस्त, याच्यासारखं बोकड नाही. खूप खूप म्हणजे खूपच शांत आहे आणि बोकडसुद्धा नंबर एक आहे. तर अशा शेळ्यासुद्धा ठोकर राशीच्या असल्या पाहिजे त्याच्यासाठी, त्यावेळेला असं बोकड वापरायचं. त्याच्यानंतर मित्रांनो बोकड दोन दात असो, चार दात असो, सहा दात असो, कोणताही चालतो, फक्त स्ट्रॉंग असला पाहिजे, जेणेकरून पिल्लं कमकुवत यायला नको. कोणत्याही जातीला कोणताही बोकड चालतो, तसे तसेही काय अडचण नाही, पण बोकड वंशावळीतला असला पाहिजे, त्याच्या आई बापाला भरपूर दूध असलं पाहिजे, म्हणजे वंशावळीमध्ये दूध असलं पाहिजे थोडक्यात, मग काही अडचण येत नाही. आता बघू शकता आपला सोन्या भाई शंकर, दोन नाव आहेत त्यांना, सोन्या भाई शंकर. तर बघू शकता अशा पद्धतीचं जनावर असलं तर पिल्लं नंबर एकच पडतात मित्रांनो. यावर्षी तुम्ही बघा तीन तीन महिन्यामध्ये पंधरा पंधरा हजाराला पिल्लं विकून मोकळा होणार रंधे भैया. तीनच महिन्यात पंधरा हजाराला पिल्लू विकलं पाहिजे, पण बोकड असा पाहिजे, शेळी त्याच्या मापाची पाहिजे, त्यावेळेलाच ते नियोजन होतं. आता हे बघा, ही शेळी बघा, पहिल्या वेळात दीड लिटर दूध एका टायमाला देते, तर हिचं पिल्लू शंभर टक्के विकणार तीन महिन्यात पंधरा हजाराला, नाही पंधरा तरी बारा तेरा हजार रुपयाला तर आरामशीर विकून मोकळं होणार आपण एक पिल्लू. तर अशा शेळ्या असल्या, असा बोकड असला तर तसे पैसे होतात. बाकी लव you all मित्रांनो, बाय बाय. चल मागा, हल हल. बघू शकता हे बघा शेळीची रास आणि ठोकरपणा, हिला सुद्धा दीड लिटर दूध एका टायमाला आहे. म्हणजे असं दूध वगैरे असलं की शेळ्या होतात. आणि पावसाचा वेळ आहे त्याच्यामुळे व्हिडिओ थोडे दमाने येतील. पाऊस चालू आहे दोन दिवसापासून, आपल्या फार्मचं काम बी चालू आहे, त्याच्यामुळे मला वेळ भेटत नाही ग्रुपवर रिप्लाय करायला. बरेच लोक ग्रुपवर असं माझ्या कानात पण पडतंय की रंधे भैया रिप्लाय करत नाही भाऊ, माझ्या मागं कामं खूप चालू आहे आणि तुमच्यासाठी मी एक आहे, पण माझ्यासाठी तुम्ही तीस हजार लोक आहात, त्याच्यामुळं थोडासा वेळ वेळेची कमतरता असते. आपला शेळीपालन खरेदी विक्रीचा धंदा असल्यामुळं त्या लो ग्राहकासोबतसुद्धा थोडाफार वेळ द्यावा लागतो, त्याच्यामुळं बऱ्याच वेळेस वेळ भेटत नाही. पण तरीही नाराज होऊ नका, जसंही मी कामातून फ्री होईल रोज लाईव्हसुद्धा येणार आणि तुमच्या कमेंटला रिप्लायसुद्धा येणार. बाकी थोडासा वेळ काढून मी आता वेळात वेळ काढून हा व्हिडिओ बनवला. लागवडीचा बोकड हा धष्टपुष्ट, छातीला स्ट्रॉंग आणि जबरदस्त असला की सगळं काही व्यवस्थित होतं. बाकी रंधे भैया शेळीपालन फार्म या चॅनलला सबस्क्राईब करा आणि रंधे भैयाला असंच प्रेम देत राहा.
चांगला बोकड वापरला तर चांगली पैदास होते आणि चांगली पैदास झाली की तुम्ही पैसे चांगलेच कमावता. हाच या धंद्यातला नियम आहे. पण शेळ्यासुद्धा चांगल्या पाहिजे, चमकदार पाहिजे. आता बोकडाच्या अंगावर चमक बघू शकता, त्याच्यानंतर पिल्लांच्या अंगावर चमक बघू शकता, शेळीच्या अंगावर चमक बघू शकता. आत्ताच लागल्या शेळ्या सगळ्या. चांगली वस्तू तयार करा. हां, आणि एखाद्याला जर हा बोकड ऑलरेडी बुक करून ठेवायचा असला तर शंभर टक्के मला सांगून ठेवा, थोडेफार पैसे बी मारून ठेवा. आठ पंधरा दिवसानं बोकड घेऊन जा, नाही तर मग पुन्हा म्हणू नका रंधे भैया आम्हाला बोकड लागत होता, तुम्ही बोकड दिला नाही. एकदम शांत बोकड आहे, काही विषय नाही. पण अजून पंधरा दिवस तरी मी देणार नाही. आणि झालं तर एखाद्या वेळेस माझ्याकडं पण राहून जाईन हा बोकड वर्षभर, कारण बोकड चांगला आहे आणि शेळ्या आपल्याकडे येत राहतात, त्याच्यामुळे लागवडीसाठी आपल्याला अडचण नाही. तर अशा वस्तू आहेत, पण तरीही बुकिंग करायचं असलं तर नक्कीच करून ठेवा आणि चांगल्या क्वालिटीचा बोकड ब्रीडर वापरा, जेणेकरून तुम्हालाही फायदाच होईल. आता बघू शकता दोन दात शेळीला वापरा, नाही तर सहा दात शेळीला वापरा. कोणताही बोकड कोणत्याही शेळीला चालतो. त्याच्या पोटात शुक्राणू तयार झाले पाहिजे. पोटात म्हणल्यापेक्षा त्याच्या अंडाशयात शुक्राणू तयार झाले की तो बोकड शंभर टक्के फायदाच करणार, त्याच्यातही अडचण नाही. आणि तो शेळीला पुढला क्रॉस झाला की पिल्लू तयार होणार. त्याच्यामुळं हा प्रश्नच थोडा वेगळा होता की सहा दात शेळीला दोन दात बोकड चालेल का? शंभर टक्के तिची हाईट पुरली, बोकड वयात आला की शंभर टक्के तो लागवड करणार, त्याच्यामुळं काही विषय नाही आहे. हे बघू शकता आता ही शेळी खूप ठोकर राशीची आणि स्ट्रॉंग शेळी आहे. त्याच्यानंतर हा बघू शकता डॉन बाळमामा, चा चा चा. त्याच्यानंतर हां, अजूनही तुम्हाला बोकडाबद्दल काही प्रश्न असेल तर नक्कीच विचारा आणि रंधे भैया शेळीपालन फार्मला सबस्क्राईब करा. उंची कमी जास्त असू द्या, बोरगोटसुद्धा मोठमोठाल्या उंचीच्या शेळ्या क्रॉस करतो, तशातला अडचण नाही आहे. फक्त शेळीच्या गर्भपिशवीपर्यंत बोकडाचे शुक्राणू पोहोचले म्हणजे ती क्रॉस होणार, ते गॅमेट मध्ये गॅमेटचं जायगोटमध्ये रूपांतर होणार, त्याच्यामुळं ते प्रश्न नाहीच आहे. ती सायंटिफिक गोष्ट झाली की या बोकडाला ही शेळी चालती का किंवा काय. कोणत्याही बोकडाला कोणतीही शेळी चालते, कोणत्याही शेळीला कोणताही बोकड चालतो. फक्त बोकड स्ट्रॉंग आणि चांगल्या वंशावळीतला असावा, पिल्लं त्याचे चांगले पडावं, बाकी तर काही अडचण येत नाही. ए नीट उभा नाही रे बाबा, थंबनेलसाठी फोटो पाहिजे. कसल्याही प्रकारची चूक झाली असेल व्हिडिओमध्ये तर माफ करा. आणि ज्याची कमेंट होती, ज्याच्या कमेंटला रिप्लाय भेटला त्यांना नक्कीच शुभेच्छा की तुमच्या कमेंटला रिप्लाय आलेला आहे. अजून काही प्रश्न असेल तर विचारा, नक्कीच व्हिडिओ येईल.